नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, बघूयात आपण आज मार्केट कशा प्रकारे काम केलेलं आहे आणि उद्याच्या मार्केटमध्ये आपण कशा प्रकारे प्लॅन करू शकतो, त्यानंतर काय लेवल्स असतील उद्याच्या मार्केटसाठी जे आपण वॉच ठेवू शकतो. ठीक आहे, उद्या आहे निफ्टीची वीकली एक्सपायरी, सो त्यानुसार बघूयात की उद्यासाठी आपण कसा प्लॅन करायचा. ठीक आहे, सगळ्यात अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या जे काही व्हिडिओज येतील त्याचे नोटिफिकेशन मिळेल. ठीक आहे, आणि जर तुम्हाला आपल्यासोबत कनेक्टेड व्हायचं असेल फ्रीली तर आपण हा लर्निंग ग्रुप जॉईन करू शकता, ज्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. एकदा जाऊन तुम्ही चेक करा आज आपण कोणकोणते ट्रेड्स घेतलेले आहेत, कोणते ट्रेड शेअर केले होते, ते ग्रुपला जाऊन नक्की चेक करू शकता. ठीक आहे, तर बघूयात निफ्टीमध्ये जर पाहिलं, काल ज्या लेवल्स डिस्कस केल्या होत्या की 25,120च्या वर मार्केट अपसाईड जाऊ शकतं, त्यानुसार मार्केट सुरुवातीला ओपन झाल्यानंतर साईडवेज राहिलं बराच वेळ. त्यानंतर जेव्हा 25,120च्या वर सस्टेन झालं त्यानंतर मार्केटमध्ये अपसाईड मोमेंटम आली आणि आज निफ्टीने 25,230 म्हणजे जवळपास 100 पॉईंटची मुवमेंट चांगल्या प्रकारे अपसाईडला दिलेली आहे. ठीक आहे, तर अपसाईडला मोमेंटम आज झाली आहे, जी अपसाईड लेवल ब्रेक झाली त्यानंतर आता उद्यासाठी आपण कसं वर्क करणार किंवा काय प्लॅन आपण करू शकतो. सो सिम्पली उद्यासाठी जी लेवल असेल डाऊन साईडला, ठीक आहे, डाऊन साईडला जी लेवल असेल 25,180, 25,180च्या खाली जर मार्केट सस्टेन झालं तर डाऊन साईडला मोमेंटम मिळू शकते आणि जे पहिलं टार्गेट असेल ते मिनिमम 25,050 पर्यंत असेल. 180 ब्रेक केलं, सस्टेन झालं तर 25,050चं पहिलं टार्गेट आपल्याला मिळू शकतं. 25,050 जर ब्रेक झालं तर डायरेक्टली 25,000च्या खाली आपल्याला मोमेंटम पाहायला मिळू शकते. एक्सपायरी आहे त्यामुळे फास्ट मोमेंटम पण पॉसिबल आहे. ठीक आहे, एक्सपायरीच्या दिवशी मार्केट एकतर मोठी मुवमेंट देतं नाहीतर साईडवेज तरी राहतं. सो जर मोमेंटम आली तर चांगली येऊ शकते. जर अपसाईडला आपण बघाल तर अपसाईडला जी लेवल आहे 25,250 ह्या झोन पासून मार्केट रिव्हर्सल पॉसिबिलिटी आहे आणि जर 250च्या वर सस्टेन झालं तर मार्केट मग डायरेक्टली 25,300 आणि 25,360 या लेवलकडे जाण्याचा प्रयत्न करू शकतं. अपसाईडला चान्सेस जास्त आहेत. ठीक आहे, अपसाईडला जाण्याचे चान्सेस थोडेसे जास्त आहे डाऊनपेक्षा, पण जर डाऊन साईडला ब्रेक केलं तर मग आपण डाऊन साईडला काम करू शकतो. लेवल्सवर फक्त लक्षात ठेवायचंय, वरी 250चा ब्रेकआउट आणि खाली 180चा ब्रेक डाऊन. सो या दोन पॉइंट्सला आपल्याला लक्षात ठेवायचंय. त्यानंतर शॉर्टमध्ये आपण सेन्सेक्स सुद्धा बघून घेऊया की सेन्सेक्स मध्ये काय मोमेंटम आहे. कालची ट्रेंड लाईन ब्रेक झाली, त्यानंतर सेन्सेक्स मध्ये चांगली मोमेंटम आलेली आहे. ठीक आहे, तर यामध्ये जी लेवल आहे सेन्सेक्स साठी ब्रेकआउट लेवल, तर हीच लेवल आहे. एकदम रेजिस्टन्स वरून आज सेन्सेक्स जवळ क्लोज झालाय, तर 82,780 जर याच्यावर सस्टेन झालं 82,800च्या वर तर सेन्सेक्स हा 83,000 आणि 83,100 या प्रकारे अपसाईडला जाऊ शकतं, जो गॅप आहे तो फिल करू शकतो. ठीक आहे, डाऊन साईडला जर आपल्याला मोमेंटम पाहिजे असेल तर मिनिमम सेन्सेक्सला 82,500च्या खाली जावं लागेल. सो 500च्या खाली आपल्याला डाऊन साईड मिळू शकते.
82,200 आणि 81,900 हे डाऊन साईडचे टार्गेट असतील. ठीक आहे, तर डाऊन साईडला आपल्याला या टार्गेट्सला बघायचंय. सगळ्यात आधी 500च्या खाली गेलं तर डाऊनचे टार्गेट पॉसिबल आहेत आणि जर 82,780 800च्या वर गेलं तर अप साईडचे टार्गेट पॉसिबल आहेत. आणि अजून पुढच्या अपडेटसाठी ग्रुपला तुम्ही जॉईन करा. मग जे काही इंट्राडे अपडेट असेल ते आपण शेअर करू, कोणता ट्रेड बनतोय कोणत्या साईडला. त्यानंतर इक्विटीचा ग्रुप तुम्ही जॉईन केला नसेल तर हाही जॉईन करा, एकदा जाऊन चेक करा आज आपण कोणत्या स्टॉकमध्ये डिस्कस केलेलं होतं. तर ग्रुपला नक्की जॉईन करून घ्या. बाकी बघूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना bye bye, take care, Shri Swami Samarth.